आणि एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. मुंबई महापालिकेच्या दवाखान्यांमध्येही आता कोरोनाची चाचणी होणार आहे. दिवाळीला बाजारपेठांमध्ये गर्दी होऊ शकते. आताही बऱ्याच प्रमाणात निर्बंधांमध्ये शिथिलता आलेली आहे, त्यामुळे बाजारपेठांमध्ये थोडीफार का होईना गर्दी होते आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईत महापालिकेचे एकशे पंचाहत्तर दवाखाने आहेत. काही दवाखान्यांमध्ये विनाशुल्क चाचणीचा विचार आहे. प्रत्येक विभागाच्या पाच दवाखान्यांमध्ये कोरोनाची चाचणी होणार आहे. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, या निर्णयामागचा किंवा या विचारामागचं काय नेमकं अधिक update आहे?
बरोबर आहे, आपण जे सांगितलं तसं बाजारपेठेमध्ये गर्दी जी आहे आता होऊ शकते आणि त्यामुळे वाढण्याची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते आणि यामुळे चाचण्या अधिकाधिक करण्यासाठी मुंबई महापालिकेने आता जे त्यांचे डिस्पेन्सरी आहे, जे दवाखाने जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा विना.
विनायक, थोडं थांबवतोय तुम्हाला, काही तांत्रिक कारणांमुळे तुमचा आवाज स्पष्टपणे आमच्यापर्यंत ऐकू येत नाहीये. पुन्हा संवाद साधण्याचा प्रयत्न करू. मात्र एक महत्त्वाची घडामोड, मुंबई महापालिकेने एक निर्णय घेतलेला आहे. मुंबई महापालिकेचे जे दवाखाने आहेत त्या ठिकाणी सुद्धा आता कोरोनाची चाचणी होणार आहे.